रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन साली वित्तीय समावेशकतेचा पुढाकार घेतला याला दोन साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनधन हे नाव देऊन या योजनेला आपल्या सरकारची प्राथमिकता बनवली हा पुढाकार राबविण्यासाठी बँकांच्या शाखांचे जाळे पुरेसे नव्हते त्यातच सरकारने ही आपली प्राथमिकता बनवल्यानंतर तर खूपच वेगाने खाती उघडली गेली या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेने बँकेच्या शाखेला पर्याय म्हणून बँकिंग करस्पॉन्डंट एका नव्या यंत्रणेला जन्म दिला ज्याद्वारे नवीन खाती उघडली जातील पैसे भरणे पैसे काढणे एका मर्यादेपर्यंतचे व्यवहार केले जातील तर जसजशी जनधन खात्याची संख्या वाढू लागली तसंच बँक मित्रांची संख्या देखील वाढू लागली त्यांच्या कामाची व्याप्ती वाढू लागली आणि मग त्यांचे संचालन व्यवस्थापन करणे बँकांना कठीण जाऊ लागले यातूनच बँक आणि बँक बैंक मित्र यांच्यातील मध्यस्थ सर्व्हिस प्रोव्हाइडर आले आणि बँकांनी ए बन मित्रांची जबाबदारी झटकवली आज देशात तेरा पॉइंट पंचावन्न लाख बँक मित्र काम करत आहेत तर सर्व्हिस प्रोव्हाइडर नऊशे पस्तीस आहेत ते पंचावन्न पॉईंट बावीस कोटी जनधन खातेदारांना सेवा देत आहेत जी खाती उघडण्यात आणि त्यांना सेवा देण्यात बँक मित्रांची भूमिका खूपच महत्वाची आहे आज समाजातील वंचित घटकांना सेवा देण्यात बँक मित्र आधारस्तंभची भूमिका बजावत आहेत पण दुर्दैवाने ते स्वतः मात्र दुर्लक्षित झाले आहेत त्यांना नियुक्तीपत्र नाही रजा नाहीत मेडिकल नाही सेवेत सुरक्षितता नाही जोपर्यंत प्रत्यक्ष बँका त्यांची नेमणूक करत होत्या तोपर्यंत त्यांना मिळणारा कमिशनचा दर समाधानकारक होता पण आता सर्व्हिस प्रोव्हाइडर आल्यानंतर कमिशनचा दर कमी झाला आहे त्यांना सेवेत सुरक्षितता नाही निर्धारित सेवाशर्ती नाहीत बँक मित्रांना निर्धारित सेवा शर्ती लागू करण्यात याव्यात बँक आणि बँक मित्र यातील मध्यस्थ यांना दूर सारले जावे बँक मित्रांना किमान मेहनतांना दिला जावा ज्यासाठी त्यांच्याकडून किमान निर्धारित काम करून घेतले जावे व व्यवहारासाठी योग्य त्या दराने कमिशन दिले जावे यात निर्धारित काळानंतर योग्य ती वाढ करण्यात यावी बँक मित्रांच्या नेमणुका भौगोलिक सीमा खात्यांची संख्या व्यवहार या निकषावर केल्या जाव्यात बँक मित्र देत असलेल्या सेवांसाठी जागा वापरत असलेला डाटा स्टेशनरी वाहन खर्च याची भरपाई देण्यात यावी बँक मित्र करत असलेले कार्यालयीन कामकाज यात कायदेशीर किंवा अर्धकायदेशीर विवाद निर्माण झाले तर त्याचा निपटारा करण्याची जबाबदारी बँकेने घ्यावी बँक मित्र ते करत असलेल्या कार्यालयीन कामकाजाचा भाग म्हणून पैशांची ने आण करतात यातील जोखीम लक्षात घेता त्यांच्या मागण्या तातडीने मान्य करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियन पुणे यांनी पाठिंबा दिला असल्याची माहिती ऑर्ग सेक्रेटरी प्रकाश कोटा यांनी दिली तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी यावेळी निवेदन स्वीकारत प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले आज महाराष्ट्र दिन आहे आणि कामगार दिन सुद्धा आहे स्टेट बँक महाराष्ट्र असोसिएशनच्या वतीने कॉम्रेड तुळजापूरकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रावर बँक करस्पोंड बीसी हे बँकांमध्ये बिझनेस करस्पोंड म्हणून कार्य करतात त्यांच्या काम कामगार कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आज संपूर्ण महाराष्ट्रभर धर्मे आंदोलन करण्यात येत आहे हे धर्मी आंदोलन माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर या ठिकाणी आपले संपूर्ण महाराष्ट्रभर असलेल्या जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या वतीने करण्यात येत आहेत तसेच आपल्या अहमद अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हे धर्मे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याभरातून संपूर्ण बँकेच्या वतीने सगळ्या बँकेच्या वतीने या ठिकाणी बी सी पॉईंट आलेले आहेत यांचे प्रमुख मागणी अशा आहेत की यांना कामगार कायद्याप्रमाणे सर्व सवलती मिळण्यात यावे त्यांचे इन्शुरन्स पॉलिसी यावे त्यांना कामगार म्हणून कुठलं तरी एखादं अधिकार प्राप्त व्हावे यासाठी हे धरणे आंदोलन आहे आणि या संपूर्ण धरणे आंदोलन आम्ही या, या कॉम्रेड तुळजापूरकर यांच्या नेतृत्वाखाली करत आहोत आणि यापुढे या आंदोलनाची दिशा ही तीव्र होणार आहे त्याच्यामुळे बँक मॅनेजमेंटला आम्हाला आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी या बिझनेस करस्पॉन्डच्या बाबतीत लवकरात लवकर कामगार कायद्याप्रमाणे त्यांना सगळे सवलती देण्यात यावे नाहीतर या पुढे हे आंदोलन तीव्र करण्यात येतील याची सर्वस्वी जबाबदारी या सर्व बँक मॅनेजमेंटची असेल त्यांना विविध मागण्यांसाठी आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात आलो या ठिकाणी आम्हाला माननीय नामदार पालकमंत्री साहेब सुद्धा भेटलेत आणि त्यांनाही हे निवेदन देण्यात आले त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की या प्रश्नासंदर्भात शासन दरबारी आम्ही नक्कीच याची दखल घेऊ आणि यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्या संदर्भात आम्ही तुम्हाला खूप चांगल्या या ठिकाणी निर्णय देऊ असं त्यांनी आश्वासन दिलं जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा एस पी ऑफिसला सुद्धा हे निवेदन दिलं सर्वांनी सहकार्य करण्याचे आम्हाला आश्वासन दिले यापुढे या, या सगळ्या मागण्या संदर्भात जे काही आंदोलन होतील ते आता निर्णायक आंदोलन होतील असं या ठिकाणी मी घोषित करतो मी भूषण थोरात बँक मित्र म्हणून कार्य करत आहे गेल्या काही दिवसांपासून आपण न्यूज मध्ये बातम्यांमध्ये काही माहिती बघतोय की सध्याच्या घडीला बँक मित्राला कोणीही पर्याय नाही त्यासाठी मान्य श्री देवेदास तुळजापोरकर साहेबांनी आम्हाला एआयबीए या संघटनेच्या अंतर्गत एक छत्रछाया दिली आहे तर त्या छत्रछायाखाली त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलंय की बँक मित्राला एक योग्य ती जागा मिळवून देऊ योग्य ते कार्यवाही आमच्यासाठी ते करतील अशी अपेक्षा आहे शासनाच्या जनधन योजनेच्या खरा समजा आम्हाला बँक मित्र हे आम्ही आमचं जे काय अडचणी आहेत हे घेऊन इथं आंदोलनाला बसलेलो आहोत आज आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही फार काही वेगळी मागणी करत नाही आमचा हक्क आमचा अधिकार कामगार कायद्याप्रमाणे जे काही आम्हाला देणं योग्य आहे तर ते गोष्टी मिळण्यासाठी आज आम्हाला मागणी मागावी लागते हे सगळ्यात मोठं दुःख आहे तरी बँक प्रशासनाने याचा नक्कीच विचार केला पाहिजे आणि थोडस आमची काही गोष्टी आहेत काही सुविधा आहेत तर त्या आम्हाला दिल्या पाहिजेत यावेळी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी यतीम कांबळे अहिल्यानगर